CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांनी KYC केल्यानंतर विविध अडचणींमुळे जिल्ह्यातील जवळपास 30,000 महिलांचा लाभ थांबलाय. यामुळे महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण असून खामगाव शहर आणि तालुक्यातील हजारो महिलांनी OBC महासंघाचे गणेश चौकशे यांच्या नेतृत्वात प्रतिज्ञापत्र आणि तक्रार अर्ज घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. जिल्हाधिकारी व जिल्हा महिला बाल कल्याण अधिकाऱ्यांना निवेदन देऊन एक महिन्यात सर्व अडथळे दूर करून लाभ पूर्ववत सुरळीत करण्यात यावा अशी मागणी केली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा संतप्त महिलांसह OBC महासंघाने दिला आहे.
काहीच नाही, राष्ट्रीय OBC महासंघाकडून 11 जानेवारीला आम्ही खामगावमध्ये लाडक्या बहिणीचं शिबिर, मार्गदर्शन शिबिर घेतलं होतं. त्याच्यामध्ये असं कळालं की नोव्हेंबरपासून भरपूर लाडक्या बहिणींचे पैसे आलेले नाही आहेत. त्यांनी KYC करून सुद्धा. याचं कारण एकच झालेलं आहे की शासनानं KYC साईटवर ज्या ज्या महिला लाभार्थी महिला आहेत त्यांच्यावर सरकारी कर्मचारी असं लिहून येते, ते लिहून आल्यामुळे यांचे पैसे यांना मिळाले नाहीत. तेच आम्ही जिल्हाध्यक्ष साहेबांना विनंती करण्यासाठी गेलो होतो की साहेब त्याची तपासणी करा आणि असं का होते, त्या बहिणीच्या लाडक्या बहिणीसमोर सरकारी कर्मचारी लिहून का येते याची चौकशी करा. आणि सर्व जे आमच्यासोबत आलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या मजदूर वर्गातल्या आहेत, संसारातले आहेत आणि कोणी सरकारी कर्मचारी नाही, कोणाकडे फोर व्हीलर नाही, सगळे 2.5 लाखाच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न आहे आणि त्या महिलांना गरज आहे. त्यांनी मागितलं नव्हतं, शासनाने त्यांना दिलं, तर शासनानं आता त्यांचं बंद करू नये आणि त्यांना 1500 रुपये जो महिना मिळत आहे तो योग्य रीतीने पोहोचवावा आणि ज्या KYC मध्ये चुकी झाल्या असतील त्याची परत एक महिना मुदत द्यावी KYC करण्यासाठी, ही आम्ही मागणी केलेली आहे.
जिल्ह्यातल्या आजपर्यंत जवळजवळ 30,000 महिलांचा लाभ थांबला 2 महिन्यापासून. ई KYC मध्ये जे काही त्रुटी शासनाने आणलेली आहे ते काही षडयंत्र आहे का लाभ कमी करण्यात?
KYC भी बंद करके रखे.
खरोखर शासनानं चौकशी करायला पाहिजे की शासनाच्या लाडकी बहीण हिचे पैसे कोण रोखले आणि तिच्या साईडवर सरकारी कर्मचारी लिहून काय येते, हा शासनाचा प्रश्न आहे आणि शासनाने याची चौकशी करून जेही लोक अपराधी असतील त्यांना दंडित करायला पाहिजे.
माझा 2 महिने झाले लाभार्थी असून सर्व लाभ सर्व महिलांना मिळाला, पण आम्हाला मिळाला नाही. आम्ही 30,000च्या पेक्षा जास्त महिला आहेत. KYC केलेली असून तरी सुद्धा आमची हप्ता पडला नाही. आम्हाला आमचा हप्ता देण्यात यावा.
कोणी सरकारी कर्मचारी?
सरकारी कर्मचारी असो या कोणी असो, आमच्या घरी कोणी सरकारी कर्मचारी नाही आहे, कोणी नोकरीवर सुद्धा नाही आहे आणि फोर व्हीलर गाडी सुद्धा नाही आहे, तरी आमचा लाभ थांबवला गेला आहे.
आणि आमच्या घरी
तो लाभ सुरू करण्यात यावा ही विनंती. एका महिन्याची वाट बघणार आहे. एका महिन्यात जर नाही मिळाला तर आम्ही सरकार आंदोलन करणार आहे, रस्ते रोक करणार आहे, रस्ते तोडफोड करणार आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.